हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सगळे? मी भाग्यश्री, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे आणि आषाढी एकादशीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज आषाढी एकादशी आहे म्हणून सगळ्यांचा उपवास आहे. तर माझी देवपूजा वगैरे झालेली आहे आणि आज दिवसभर काय काय होईल आणि मंदिरात पण जाणार आहे मी. तर चला, मी तुम्हाला घेऊन चलते. इथे मी बनवली होती कढी, उपवासाची कढी बनवली होती आणि साबुदाणा बनवला होता. मी ह्याची रेसिपी अगोदर शेअर केली माझ्या चॅनलवर, म्हणून आता रेसिपी काही शेअर नाही केली. आणि बटाट्याची चटणी बनवली होती आज. तर इथे सगळं बनवून झालं आहे आणि आम्हा आता फराळ करा आणि दुपारचे आता 2 वाजले. सगळं कामं वगैरे आवरून नंतर मग फराळ बनवला. तर या मग आता फराळ करायला. तर मी अशी रेडी झाली आहे आणि आता चालली आहे मंदिरात. इथे नवीनच आमच्या इथे आता 5-6 महिने झाले असतील मंदिरात, म्हणजे मंदिर अजूनच होतं, पण आता त्याला नवीन बांधकाम केलं आहे आणि खूप छान असं मोठं मंदिर बनवलं आहे. तर मी पण आता पहिल्यांदाच चालली आहे, आज आषाढी एकादशी आहे म्हणून. तर चला, मी तुम्हाला पण घेऊन चालते आणि दाखवते कसं छान मंदिर आहे. तर घराच्या जवळच आहे. आणि हे बघा, माझी हानी पण येते आमच्यासोबत. काय कर? हा, बोल. आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्ही पण चला आमच्यासोबत मंदिरात दर्शन करायला. मंदिरात आमच्यासोबत दर्शन करायला.
हा ना.
Hello, hello, hello.
हम्म? मग इथे छान असे दर्शन झाले होते आमचे आणि छान दर्शन वगैरे घेऊन आणि प्रसाद वगैरे घेऊन मग आम्ही खाली आलो. आणि मिस्टर पण आम्हाला घेऊन म्हणजे मिस्टर आम्हाला मंदिरातच भेटले. मी फोन केला होता म्हणून ते डायरेक्ट मंदिरातच आले आणि मग इथे आम्ही फोटो वगैरे काढले. तर चला मग आता तुम्हाला आता आम्ही घरी निघू. मग छान झाले दर्शन, खूप छान मंदिर आहे. तर तुम्हाला पण खूप छान वाटलं असेल दर्शन करून. मग घरी आले, दिवाबत्ती वगैरे पूजा वगैरे सगळं आवरून घेतलं, संध्याकाळची देवपूजा आणि सगळं आवरून झाल्यावर मग नंतर 9 वाजले होते. मग म्हटलं आता संध्याकाळी काही बनवू का की हा उपवास सोडायचा नसतो एकादशीचा, म्हणून मग संध्याकाळी मी बनवले होते साबुदाणा वडी आणि टोमॅटो आणि शेंगदाण्याची चटणी. आणि इथे बघा भगर बनवली होती छान अशी. हे बघा वडे असे छान बनवले होते. तर या मग संध्याकाळचा रात्रीचा फराळ करायला. तर हे बघा रात्री मी हे हे बनवलं होतं.
नैवेद्य वगैरे दाखवलं देवाला आणि आता आम्ही पण फराळ करून घेतो म्हटलं. मग फराळ वगैरे करून घेतला आणि खूप जास्त पसारा होता, तो सगळा आवरला आहे बघा. भांडे वगैरे आवरले, किचन सगळं क्लीन केलं. रात्रीच क्लीन करते, सकाळी टिफिन करायचा असतो मुलीचा म्हणून. तर कसा वाटला तुम्हाला माझा ब्लॉग? तर हे बघा, सगळं किचन क्लीन करून झोपावं लागतं, कारण सकाळी टिफिन बनावं लागतं म्हणून. चला मग. तर असा होता माझा आजचा दिवस, आषाढी एकादशीचा ब्लॉग. ब्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, कमेंट अँड सबस्क्राईब करा आणि नक्की कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला माझे ब्लॉग कसे वाटतात आणि तुम्हाला माझे डेली रुटीन वगैरे बघायला आवडेल का, तर नक्कीच मी तुमच्यासोबत शेअर करेल. आणि हे बघा माझी चिमणी खूपच त्रास करते मला. तर चला मग बाय, गुड नाईट आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.